नमस्कार, मी रवींद्र सुरडकर. आपण सध्या फुलंब्री येथे उभो आहात. फुलंब्री या ठिकाणी शेतकऱ्यांचा दुधाला भाव मिळावा म्हणून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहत आहात, या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे, शेतकऱ्यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी दुधाला कुठेतरी 40 रुपये भाव मिळावा यासाठी हे आंदोलन आहे. शेतकरी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की आपल्याला काय भाव हवा आणि कशा पद्धतीने आपण हे आंदोलन करत आहात. काय सांगाल आपण, या ठिकाणी आपण आंदोलन करत आहात, तर काय मागणी आपली प्रमुख?
आमची प्रमुख मागणी ही आहे की तुम्ही वेळोवेळी आमच्या आंदोलनाची दखल घेतलेली आहे. 27 रुपये दुधाचा भाव होता, तो 30 रुपये करण्यात आला. परंतु 30 रुपये दुधाचा भाव योग्य नाही. आम्हाला सरसकट दुधाला 40 रुपये भाव द्या. आम्हाला तुमचे 5 रुपये कामाचं काम द्या, आम्हाला फुकटचे अनुदान 5 रुपये नको, ही आमची प्रमुख मागणी आहे. कारण की 5 रुपये अनुदानासाठी 100 डॉक्युमेंट्स आपण भरून घेता, परंतु ते 5 रुपये अनुदान आज सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेलं नाही.
पूर्वी 25 रुपये भाव होता, शेतकऱ्यांना 5 रुपये भाव वाढवून देण्यात आलेला आहे, पण आम्हाला हा भाव नको, आम्हाला 40 रुपये हा भाव पाहिजे, याकरता आंदोलन होत आहे. आपल्या सोबत आणखी काही कार्यकर्ते आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करा. काय सांगाल, आज सरकारने तुम्हाला भाव वाढवून दिलेला आहे, तरी आपली मागणी काय आहे प्रमुख?
साहेब, हे भाव वाढून दिलेला नाही. तुम्हाला सांगू इच्छितो, हा भाव काही वाढून दिलेला नाही. त्यांनी फक्त कागदपत्र काळे केलेले. मागच्या सुद्धा असंच त्या ठिकाणी खोटं त्या ठिकाणी ते सरकार बोललेलं आहे. यावेळेस त्यांनी तेच केलं, कारण की आगामी 2 महिन्याच्या निवडणुकीमध्ये त्यांनी काय जे असेल ते योजना त्यांनी राबवल्या आणि खोटं नाटक म्हणून 2-4 महिने आपण ते काढून घेणार आहे साहेब. हे आम्हाला चालणार नाही. ते 5 रुपये म्हणताय, मागचे 5 रुपये सुद्धा आलेले नाही साहेब. तुम्हाला सांगतो, 40 रुपये लिटर सरसकट या ठिकाणी भाव भेटला पाहिजे, आमचं तेच म्हणणं आहे. कारण की खोटं नाटक सरकार आहे, प्रत्येकाला वेळ मारून देतं हे सरकार आणि 60,000 करोड त्या ठिकाणी उद्योगपतींचे माफ करताय. अदानी असेल, अंबानी असेल, अहो माझ्या शेतकऱ्याने काय केलं? शेतकरी आज या ठिकाणी आमचा फुलंब्री तालुका या ठिकाणी वंचित आहे. दुष्काळ या ठिकाणी बऱ्याचशा गावांमध्ये आहे. पाऊस नाही, पाणी नाही. अहो शेतकऱ्यांनी करायचं काय? हा, आम्ही जर पिकवलंच नाही शेतकऱ्यांनी तर तुम्ही खाणार काय? हे सुद्धा या पंतप्रधान मोदी साहेबाला कळत नाही की बाबा शेतकरी हा सगळ्या भारताचा एक मोठा हिस्सा आहे, एक बॅकबोन आहे, तरी ते सुद्धा त्या ठिकाणी लक्ष देत नाही. आमची हीच मागणी आहे की 40 रुपये लिटर सरसकट भाव दिला पाहिजे, अन्यथा आम्ही पुढच्या महिन्यामध्ये मंत्रालय या ठिकाणी आंदोलन छेडणार आहोत.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे आंदोलन करण्यात येत आहे किंवा सरकारने भाव वाढवलेला आहे असं यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते आहे, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. काय सांगाल आपण?
हे बघा, मागच्या अनेक दिवसापासून ही मागणी आहे शेतकऱ्यांची तुम्ही 23 रुपयापासून तर 25 रुपये, 26 रुपये जर भाव देत असेल, आज सुग्रासचा भाव काय आहे, खाद्याचा भाव काय आहे, पाणी लोकांना विकत आणावं लागतं. असा जर तुम्ही सगळा हिशोब जर काढला तर आज 40 रुपये सुद्धा परवडत नाही. परंतु आमचा शेतकरी 40 रुपयामध्ये खुश आहे की आम्हाला 40 रुपये जरी भाव मिळाला तरी त्यामध्ये समाधानी आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही एक अनुदान जाहीर केलं 5 रुपयाचं, त्याच्यामध्ये इतक्या अडचणी आणून ठेवल्या की शेतकरी ते अनुदानच मिळणार. 5 रुपये अनुदानाच्या बाबतीत जिओ टॅगिंग आहे. जिओ टॅगिंग हा पशुवैद्यकीय अधिकारी जिओ टॅगिंग करत नाही, त्याच्यामुळे अनेक शेतकरी त्या अनुदानापासून सुद्धा वंचित आहे, कोणाला लाभ मिळत नाही. जे खाजगी दूधधारक आहे, खाजगी दूधधारक यांनी जर दिलेलं असलं दूध, त्यांना सुद्धा या 5 रुपये अनुदानाचा लाभ मिळालेला नाही. हे सुद्धा महत्वाचा विषय आहे. या आमचं म्हणणं आहे, सरसकट अनुदान का नाही देत तुम्ही? एकाच माणसाला द्यायचं किंवा त्यांनी जर संघाला घालेलं असलं, त्यांची डेअरी असली तरच. अरे ज्यांनी ज्यांनी कुठं खाजगी घातलं, तुम्ही एखाद्या हॉटेलवाल्याकडे घातलं त्याला पण अनुदान द्या ना, तुमच्या घरचा काम आहे का? तर हे आमचं म्हणणं आहे सर.
ज्ञानेश्वर जाधव, फुलंब्री विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष. या ठिकाणी मला आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून एवढंच सांगावंसं वाटतं, बिसलेरीची बाटली आज 25 रुपयाला मिळते आणि दुधाला भाव सुद्धा 25 रुपये पेक्षा कमी आहे. ही खरोखरच या भारत देशामध्ये ही लाजीरवाणी बाब आहे. जर दुधाचे पेट्रोलचे भाव हे मागील काही वर्षापूर्वी 50 रुपये होते, आज त्या पेट्रोलचा भाव 100 रुपये झाला. मग माझ्या शेतकरी राजानं जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याकडे बघितलं जातं आणि ह्या शेतकऱ्याच्या दुधाला भाव 25 रुपयावरून 40 रुपये न्यायला द्यायला काय हरकत आहे? जर असा शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. जर आमची मागणी जर या सरकारनं मान्य केली नाही तर आम्ही गावागावात आंदोलन उभं करू, एवढंच या प्रसंगी सांगू इच्छितो.
आपण बघितलं, या शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया होत्या. आम्हाला दुधाला 5 रुपये भाव वाढवू नको, आम्हाला सरसकट 40 रुपये भाव द्यावा अशी यांची मागणी आहे. या ठिकाणी त्यांनी रस्त्यावर दूध सांडून सुद्धा आंदोलन केलेलं आहे. मी रवींद्र सुरकर, छत्रपती संभाजीनगर.